Yavatmal जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान. पंचनामे न करता तत्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Washim जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे तब्बल 14 मंडळांमध्ये अतिवृष्टी. शेकडो हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, हळद, तूर ही पिकं पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. Hingoli च्या कळमनुरी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा केळी लागवडीकडे कल. सोडेगाव परिसरामध्ये केळींच्या लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ. Hingoli च्या सोडेगाव, नांदापूर, सालेगाव आणि हरवाडी या गावांमध्ये मुसळधार पावसामुळे उभं पीक पाण्याखाली. पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. Akola जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा पिकांना फटका. मूर्तिजापूर, Akola आणि तेल्हारा या तालुक्यांमध्ये शेती पिकं पाण्याखाली. Amravati जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेकडो हेक्टर शेती गेली पाण्याखाली. पावसामुळे सोयाबीन, कापूस आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. Nanded मधील पैनगंगा नदीकाठच्या हजारो हेक्टरवरील शेत पिकांचं मोठं नुकसान. नदीला आलेल्या पुरामुळे सोयाबीन, कापूस ही पिकं सुद्धा पाण्याखाली. अतिवृष्टीमुळे छत्रपती संभाजीनगरमधील कुबेर, गेवराई, वरझडी, बनगाव, भांबर्डा या परिसरांमध्ये जनजीवन विस्कळीत. पिकांचं मोठं नुकसान. मुसळधार पावसामुळे 3 महिन्यांनंतर सुद्धा धरणातील जलसाठ्यामध्ये वाढ. Jalna च्या बदनापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे अनेक नदी आणि नाल्यांना पूर. पांगरीमधून वाहणाऱ्या नाल्याची ही ड्रोन दृश्य. Jalna जिल्ह्यामध्ये 2,40,000 शेतकऱ्यांची पीक विमा संरक्षित. जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचा यंदा पीक विमा भरण्याकडे कमी कल. Parbhani मधील पूर्णा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडल्या व्यथा. तत्काळ पंचनामे करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. Yavatmal च्या राळेगावामध्ये अतिवृष्टीमुळे सखी येथील कापूस पिकांचं मोठं नुकसान. तालुक्यामधील शेकडो हेक्टरवरील पिकांचं मोठं नुकसान. शासनाने पंचनामा करून तत्काळ मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी.